नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर उभा आहे. मित्रांनो, मी आता उभा आहे कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील yadur या ठिकाणी. yadur या ठिकाणी काय महत्त्व स्थान आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड होणार आहे, तर विदाऊट स्किप करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
मित्रांनो, ही भव्य आणि दिव्य अशी वेस किंवा मेन प्रवेशद्वार हे yadur जवळीलच मांजरी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. येथूनच yadur हे गाव अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. या कमानीपासून आत जाताना तुम्हाला दोन्ही बाजूला खूप प्रमाणात अशी हिरवळ दिसेल. अर्थातच ही आहे कृष्णा नदीच्या तीरावरील बागायती शेती. संपूर्णपणे ऊस आणि हिरवेगार शेत पाहून मन अगदी भारावून जाते. yadur या गावात प्रवेश करता क्षणी तुम्हाला दिसतो तो हा मेन चौक आणि ह्या मेन चौकामध्ये असलेला हा राणी चन्नम्मा देवीचा उत्कृष्ट असा पुतळा. या इथूनच मंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखविला आहे. या मंदिराला एकूण 3 प्रवेशद्वार आहेत, एक पूर्वेकडे, उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे. तर आता मी उभा आहे पश्चिमेकडील बाजूस. तिथे आहे भव्य आणि दिव्य भक्तनिवास. या भक्तनिवासामध्ये राहण्याची उत्तम सोय आहे आणि येथील दरही खूप कमी आहेत आणि अप्रतिम स्वच्छता तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हा परिसर आहे भक्तनिवासच्या आतील बाजूचा. खूप छान इथले वातावरण आहे आणि स्वच्छता ही अप्रतिम आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे लॉन इथे लावलेले आहे, बसण्यासाठी सुंदर अशी जागा निर्माण केली आहे. अशा प्रकारे प्रशस्त असे 4 मजली भक्तनिवास आहे.
आम्ही 3 बेड असलेली ही 206 नंबरची खोली घेतली. त्याचे चार्जेस फक्त 400 रुपये आहेत. तुम्हाला ती खोली मी आतून दाखवतो. अशा प्रकारे साहित्य ठेवण्यासाठी, कपडे अडकवण्यासाठी आणि हे असे 3 कॉट आहेत. उषा, सतरंजी, चादर, फॅन आणि उत्कृष्ट अशी स्वच्छता आहे.
या बाजूला मित्रांनो कृष्णा नदी आहे. तर कृष्णा नदीकडं जातानाच अलीकडच्या बाजूला ही उत्तम अशी गोशाळा आहे आणि खूपच सुंदर अशी शिवाची मूर्ती आहे. मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. खूपच सुंदर अशी मूर्ती आणि ही अनोखी गोशाळा आहे. आणि गोशाळा एक वेगळं स्वरूप आहे गोशाळेचं. खूपच सुंदर असा मुक्त गोठा आहे. स्वच्छता अप्रतिम आहे गोशाळेतील. आणि गीर जातीच्या आणि गीरच्या समांतर जातीच्या म्हणजे लाल कंधार वगैरे अशा चैवाल अशा जातीच्या या गाया दिसून येत आहेत. या बाजूला असं सुंदर अशी गोशाळा आणि या बाजूला खिलार आपल्या पांढरी देशी गाय ते विक्रीसाठी. हे जे भस्म दिसतंय तुम्हाला, हे गाईच्या शेणापासून तयार केलेलं भस्म आहे. खूपच चैतन्यदायी भस्म आहे आणि या ताईंनी इथे हे विक्रीला पण ठेवलंय, जेणेकरून आपल्याला ते मिळावं. हे असं आहे. ह्याची किंमत किती? ह्याची 30 रुपये किंमत आहे. हे सुद्धा भस्म गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे. त्याचबरोबर हे फिनेल आहे ना, हां, हे गोमूत्रापासून बनवलेलं फिनेल आहे. छान. आणि गोशाळा जर तुम्ही बघितली तर एक वेगळं स्वरूप आहे असं. तुम्हाला मूर्ती दाखवायची राहिली, शिवशंकराची मूर्ती आहे. प्रत्येक ठिकाणी आपण शिवपिंड पाहतो. सुंदर असा नंदी आहे. त्याचबरोबर असा 5 मुख असलेला शिव इथे स्थापित केला आहे. खूपच अप्रतिम अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता.
कृष्णा नदी लगत असलेली गोशाळा आत्ता आपण पाहिली. आता कृष्णा नदीचं दर्शन आपण घेऊया आणि तुम्हाला मी प्रथम दक्षिणेकडील दरवाजा या मंदिराचा दाखवतो, त्यानंतर आपण पूर्वेकडील दरवाजा पाहू. चला तर मग माझ्यासोबत आपण कृष्णा नदीचे दर्शन घेऊया.
आहे कृष्णा नदीच्या तीरावरती. तर ह्या कृष्णा नदीचं जे पात्र आहे, सगळ्यात मोठं अवाढव्य असं हे पात्र आहे. मित्रांनो, ही कृष्णा नदी महाबळेश्वर पासून विजयवाड्यामार्फत समुद्राला मिळते. असं हे अवाढव्य स्वरूप या कृष्णा नदीचं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं ही आजही उन्हाळ्यामध्ये एवढ्या प्रचंड स्वरूपात कृष्णा नदी आहे.
आता तुम्हाला वीरभद्र मंदिराचे हे किल्ल्यासारखे स्वरूप इथून दिसत असेल. हा समोर दिसतोय तो दक्षिण दरवाजा. हे आहे मोफत अन्नछत्र मंडळ. इथे 2 वेळेला मोफत अन्नदान होते आणि अशा प्रकारे येथे ज्या भाविक भक्तांना अन्नदान करायचे आहे ते वस्तू ह्याच्यामध्ये अर्पण करतात. ही तुम्ही पाहतायत ती सुरेख अशी ही कमान, सुरेख अशा मूर्ती येथे दगडातच कोरलेल्या आहेत. आजही अप्रतिम स्वरूपात तुम्हाला हे दिसेल. आता तुम्हाला या दक्षिण दरवाजाच्या मार्फत मंदिराचा आतील भाग तुम्हाला मी दाखवतो. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर वरच्या बाजूला सुंदर असे नक्षीकाम तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर किल्ल्यासारख्या या दरवाजामध्ये दोन बाजूला देवळ्या आहेत आणि एक दरवाजा पूर्णपणे बंद केला आहे आणि हा जो दरवाजा आहे येथून वरती जायला जिना आहे. हा दुसरा दरवाजा पूर्णपणे बंद केलेला आहे. आणि हे आत गेल्यानंतर मंदिराचे दिसणारे स्वरूप हे आत्ताच नुकती बांधलेली प्रवेशद्वार. हे वीरभद्राचे मंदिर थोड्याशा खालच्या बाजूने असल्यामुळे पायऱ्या उतरून जावे लागते. या मंदिरात ओल्या वस्त्राने अभिषेक होतो, त्यामुळे बसण्यासाठी ही केलेली जागा तुम्ही पाहू शकता. आणि या दक्षिण दरवाजामधून आत आल्यानंतर हे कर्नाटक शैलीतील अप्रतिम असे मंदिर तुम्हाला दिसेल.
पूर्वेकडील दरवाजा कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. पूर्वेकडील दरवाजाकडे मात्र अशा प्रकारे प्रसादाची, खेळण्याची अशी खूप दुकाने आहेत आणि खूपच सुसज्ज अशा थाटामध्ये ही मांडलेली दुकाने तुम्हाला दिसतील. आता तुम्हाला दिसतोय तो हा पूर्व दिशेकडील भव्य दिव्य असा दरवाजा. खूपच अप्रतिम असे नक्षीकाम याच्यावरती केलेले आहे. 12व्या शतकात बांधलेले हे मंदिर आजही तितकेच देखणे दिसते. तुम्हाला जवळ जाऊन या सुंदर अशा कमानीचं निरीक्षण जे माझ्या कॅमेऱ्याने केलं ते तुम्हाला दाखवतो. तुम्हीही तुमचे डोळे मंत्रमुग्ध करून घ्या. पूर्वेकडून प्रवेश केल्यानंतर हा 24 तास चालणारा दीप तुम्हाला दिसेल. तो पाहून आता आपण मंदिराकडे जाऊया. कर्नाटकातील मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे येथे खूप असे नक्षीकाम केलेले असते आणि रंगरंगोटीही मोठ्या प्रमाणात केलेली असते. ही खूप सुंदर अशी दीपमाळ तुम्हाला दिसेल. एक छोटीशी समाधी या दीपमाळेच्या समोर आहे. हे थोडेसे मंदिराचे मी जवळून तुम्हाला दगडी बांधकाम दाखवतो. दगडावर दगड असा एकदम व्यवस्थित बसवलेला, त्यावेळचा आजही एकही दगड न हललेले असे अप्रतिम मंदिर तुम्हाला या yadur ठिकाणी पाहायला मिळेल. असे सुंदर असे नक्षीकाम तुम्हाला या मंदिरामध्ये दिसून येईल. कर्नाटक राज्यातील मंदिरांचे वैशिष्ट्य म्हणजे अप्रतिम सजावट. येथील एक ना एक मूर्ती अगदी बारकाईने रंगवलेली असते आणि हे कलर अतिशय सुंदर असतात. हे सर्व पाहून मन अगदी प्रसन्न होते आणि त्या देवतेच्या भावपूर्ण वातावरणात मन अगदी डुबून जाते.
हा आहे उत्तरेकडील दरवाजा आणि हा दरवाजा अजून ह्याचे नूतनीकरण सुरू आहे, त्यामुळे हा बंद आहे. बंद आहे म्हणण्यापेक्षा काम सुरू आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रवेशद्वाराची एक कमान, त्याचं शिखर, मंदिराचं शिखर असे सुंदर साकारलेल्या मूर्ती तुम्हाला इथं दिसून येतील. आता आपण येथील शिवलिंगाचे दर्शन करूया आणि सध्याच्या काळामध्ये बसवलेला नंदी आणि येथे असलेला पुरातन नंदी हे दोन्ही आपण पाहणार आहोत. येथे बसवलेला जो नंदी आहे आणि दुसरा जो नंदी आहे तो साधारण अर्धा किलोमीटर लांब आहे, पण गुगल मॅपद्वारे जर हा नंदी बघितला तर तुम्हाला याची प्रचिती येईल की तो नंदी जो आहे फक्त नंदीचं मंदिर आहे मित्रांनो. आणि त्या नंदीपासून गुगल मॅपद्वारे जर आपण बघितलं तर हा शिवलिंग अगदी सरळ रेषेत आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपण येथील शिवलिंगाचे दर्शन करूया. मित्रांनो, हा आहे अलीकडच्या काळात बसवलेला नंदी, तुम्ही पाहू शकता. हा पितळेचा किंवा पंचधातूचा नंदी आहे आणि हे आहे वीरभद्र मंदिराचे शिवलिंग. गाभाऱ्याच्या बाजूलाच असलेला हा गणपती. सध्या या शिवलिंगावरती दही आणि भात यापासून बनवलेले वीरभद्राची मूर्ती तुम्ही पाहू शकता. दही भातापासून साकारलेली मूर्ती तुम्ही पाहत आहात. आता आपण जाणार आहोत तो नंदी पाहायला. चला तर मग माझ्यासोबत. श्री वीरभद्र देवाय नमः. मित्रांनो, हे नंदी मंदिर पाहण्याआधी वीरभद्र मंदिराच्या पाठीमागेच असलेले काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ आणि तिथे असलेले काळम्मा देवीचे मंदिर आता आपण पाहणार आहोत. ही आहे श्रीशैल्य मल्लिकार्जुन यांचं मंदिर. या मठातच आतल्या बाजूला एक छोटासा गाभारा आहे आणि तिथून आतमध्ये गेलं की काळम्मा देवीची अतिशय सुंदर मूर्ती आहे. ही उत्सव मूर्ती आहे वीरभद्र देवाची आणि काळम्मा देवीची अशी ही मूर्ती आहे. आणि रौद्र रूपामधली मूर्ती तुम्ही पाहू शकता, ही आहे काळम्मा देवीची. चला तर मग व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. मित्रांनो, हेच ते नंदी मंदिर आणि हे नंदी मंदिर तुम्ही पाहत आहात तो राणी चन्नम्मा देवी यांच्या पुतळ्याकडून येणारा हा मार्ग.
आता हे नंदी मंदिर एवढ्या लांब कसे आहे हे तुम्हाला जाणून घेण्यासाठी एक कथा ऐकावी लागेल. मित्रांनो, राजा दक्ष प्रजापती नावाचा एक राजा होता. सती या राजा दक्ष प्रजापतीची कन्या होती. राजा दक्ष प्रजापतीच्या विरोधात शिव आणि सतींनी लग्न केल्यामुळे राजा दक्ष हे नाराज होते. राजा दक्ष प्रजापती यांनी एक यज्ञाचे नियोजन केले होते आणि सर्व देवी देवतांना त्यांनी आमंत्रण केले होते, परंतु आपली कन्या सती व शिव यांना आमंत्रण दिले नाही. तर माझ्या पतीला आमंत्रण का दिले नाही हा जाब विचारण्यासाठी वडिलांकडे जाण्याचा आग्रह शिवाजवळ धरला. तर शिवाने सांगितले की तू एकटी जाऊ नकोस, तू तुझ्यासोबत हा नंदी घेऊन जा. तर हा नंदी आणि माता सती हे याच ठिकाणापर्यंत आले आणि इथे असलेल्या महाद्वारामध्ये त्यांना अडवण्यात आले. त्यामुळे नंदी या इथेच थांबला आणि जो यज्ञाचे ठिकाण होते ते म्हणजे आत्ताचे veerabhadra Mandir.
पार्वती नंदीवर बसून पार्वती आली.
हा. बर.
मग इथं देवळामध्ये चालू होतं होम. दक्ष ब्रह्मचे बापानं, दक्ष म्हणजे बाप आहे, त्यानं याला बोलवली नाही मुलीला. मग ती तसंच आली आणि इथं उतरली. उतरल्यानंतर तिथपर्यंत ती एकटीच गेली होमपर्यंत, नंदी इथंच राहील. मग ती आहुती गेली तिथं कुठं बापानं हे दिले नंतर ती आहुती गेली. आहुती गेल्यानंतर नंदीचं तोंड तिकडे गेलं तिने.
कुठं झालं यज्ञ होम?
देवळामध्ये वीरभद्र.
होय की, पण ते शिवलिंग आहे तिथं समोर का?
होय.
तिने आपल्या पित्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस पिता क्रोधित होऊ असल्याने ऐकायला काय तयार नव्हता. त्याच्यामुळे माता सतीला आपल्या पतीचा झालेला अपमान सहन झाला नाही आणि तिने आपला देह त्याच यज्ञामध्ये आहुती दिला. त्याचाच क्रोध म्हणून नंतर शिवाने तांडव नृत्य केले आणि आपल्या जटेतील एक जटा जमिनीवरती आपटून त्यातूनच या वीरभद्र देवाची निर्मिती झाली. या वीरभद्र देवानेच राजा दक्षचे संहार केला, त्याचे मुंडके छाटले. अशा प्रकारे ही घटना होती. ज्या ठिकाणी हा नंदी बसला होता तिथेच हे मंदिर निर्माण झाले.
आणि आपल्या मातेने आहुती दिल्यामुळे या नंदीचा चेहरासुद्धा दुसऱ्या बाजूला वळवलेला आहे, अशी कथा सांगितली जाते. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे veerabhadra Mandir आणि हे नंदी मंदिर? आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.